नमस्कार, मी लीना. तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आज आपण बनवतोय कडक पण कुरकुरीत असा तिळा तिळगुळाचा लाडू. खूप छान लागतो. मागच्या वेळेला मी तुम्हाला तिळगुळाची मऊ वडी दाखवली होती कशी करायची ते. त्याचबरोबर आपण तिळगुळाच्या म्हणजे खमंग गुळपोळी पण अपलोड केलेला आहे व्हिडिओ. त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की बघा. आज आपण बघतोय कडक पण कुरकुरीत असा तिळाचा लाडू कसा करायचा ते. तर त्यासाठी साहित्य काय लागतं चला बघूया. थोडंसं साजूक तूप, त्याच्यानंतर वेलची पूड लागणार आहे. इथे मी एक वाटी खमंग भाजलेले तीळ घेतलेले आहेत. एक वाटी ह्याचं भाजलेल्या दाण्याचं कूट घेतलेलं आहे. अर्धी वाटी भाजलेलं खोबरं घेतलंय. अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे. आणि हे जेवढं साहित्य असतं ना त्याच्याबरोबर अर्ध म्हणजे इथे दोन वाट्या मी गूळ घेतलेला आहे. अर्थात हा गूळ आता मी साधा नाही घेतलेला, हा चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, कारण आपण जर थोडंसं कडक कुरकुरीत अशी असे लाडू आज करणार आहोत. पण जर तुम्हाला मऊ लाडू करायचे असतील तर चिक्कीचा गूळ घ्यायची गरज नाही, आपला रेग्युलर गूळ घेतला तरी चालेल. तर आता आधी काय करायचं आहे आपल्याला, एका भांड्यामध्ये आपण हे जे आधी साहित्य सगळं भाजून घेतलेलं होतं, म्हणजे भाजलेले तीळ, भाजलेले दाण्याचं कूट, भाजलेलं खोबरं आणि डाळवं, हे सगळं छान एकत्र करून घेऊया आपण. हां, याच्यातच आपण वेलची पूड पण घालणार आहोत, त्यामुळे एक अर्धी अर्धा चमचा वेलची पूड. आणि हे सगळं आता एकत्र करायचं आहे आपल्याला. सो आपलं आता हे मिश्रण तयार आहे. आता आपल्याला करायचा आहे गुळाचा पाक, तो करायला घेऊया. तिळगुळाचे लाडू करताना ना कुठलीही जाड बुडाची कढई घ्या, जी तुमच्याकडे असेल ते जाड बुडाचं पातेलं घ्या, म्हणजे गूळ खाली लागणार नाही जेव्हा तुम्ही गुळाचा पाक कराल ना त्यावेळेला. आता इथे मी घेतलंय दोन वाट्या चिक्कीचा गूळ, तो घालून घेते. हे आता आपल्याला हा गूळ विरघळेपर्यंत व्यवस्थित वितळवून घ्यायचा आहे.
गॅस बारीकच ठेवा, मोठा ठेवू नका, नाही तर पटकन लागण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता गूळ आपला हळूहळू आता वितळायला लागलेला आहे. तो पूर्णपणे वितळला की मग आपल्याला हे बाकीचं मिश्रण त्याच्यात घालायचं आहे. तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट आता आपला हा गूळ वितळलेला आहे, एखाद दुसरा बारीक खडा आहे. या स्टेजला याच्यात मी घालणार आहे एक चमचा तूप, साजूक तूप घालायचं आहे. त्याच्याने ना गुळाला एक प्रकारची छान चकाकी येते आणि चवही वाढते. आणि आता हे जे आपण सगळं सारण तयार केलेलं होतं ते सगळं घालतेय मी आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी गॅस बंद करते आता. फक्त आता एकच लक्षात ठेवायचं की हे गरम असतानाच आपल्याला पटापट लाडू वळावे लागतात, कारण हे जसं गार होईल तसं कडक होत जातं हे मिश्रण. आणि त्याला दुसरा पर्याय मी एक सांगते, तुमच्याकडे या भांड्यापेक्षा म्हणजे तुम्ही जे पातेलं घ्याल त्याच्यापेक्षा जर एखादं मोठं भांडं असेल तर त्याच्यात पाणी घ्या आणि ते उकळून घ्या आणि मग त्याच्यावर हे भांडं ठेवा. त्या वाफेवर हे जे मिश्रण आहे ते पातळच राहतं आणि आपल्याला लाडू वळायला मदत होते, ते मिश्रण घट्ट होत नाही. तर आता इथे मी थोडंसं मिश्रण त्याच्या आधी थोडंसं तूप लावून घेते ताटाला, हाताला पण आपल्याला लावावंच लागणार आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे ते थोडंसं ताटात काढून घेते. आणि हाताला तूप लावलेलंच आहे. आता त्याचे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये आपल्याला लाडू वळता येतात, लहान मोठे जसं तुमच्या घरी आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही पटापट पटापट त्याचे लाडू वळून घ्या.
आता जरी हे मऊ लागलं तरी जसं ते गार होईल तसं ते घट्ट होत जाईल, कडक होत जाईल. ते फारच गरम आहे, पण काही इलाज नसतो, ते गरम असतानाच आपल्याला वळावे लागतात. नवीन जे करणारे असतील त्यांनी थोडीशी काळजी घ्या. पाहिजे तर थोडंसं हे जे मिश्रण आहे ते थोडंसं कोमट झाल्यावर करायला घ्या, पण फक्त ती कृती ना तुम्हाला फार लवकर करावी लागेल. किंवा याला मी दुसरा पर्याय असा सांगेन की जर तुम्हाला वड्या चालत असतील तर हेच मिश्रण ताटात थापून त्याच्या वड्या जरा गार झाल्या की त्याच्या वड्या हे करून घ्या. हे असे समजा बसले लाडू तर ते गूळ गरम असतो त्यामुळे तो वितळत असतो अजूनही, त्यामुळे परत थोड्या वेळाने परत एकदा असं गोल फिरवून घ्यायचे, म्हणजे मग त्याला व्यवस्थित आकार येतो. गूळ जसा गार होईल तसं त्या लाडू आपला आकार व्यवस्थित पकडतो. तुम्हाला सगळ्यांना Leena's Sugrankattaतर्फे संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की गोड गोड कमेंट्स करा. तुमच्या त्या गोड कमेंट्सची मी वाट बघणार आहे. चला तर मग मंडळी, अशाच छान छान रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.